नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वंदन करतो आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या प्रस्थानाला आज या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. पांडुरंगाच्या कृपेने, विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने. आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरचे सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे, एवढीच माझी माऊलीच्या क- चरणी विनंती आहे.
भाई, इंद्रायणी
करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.
हिंदी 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 भाई, हिंदी में जानना चाहते हैं.
आज आज मुझे संत श्रेष्ठ हे ते स्पीकर बंद करा.
बंद कर, बंद कर.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली को मैं नमन करता हूँ, वंदन करता हूँ और आज इस ज्ञानेश्वर माऊली के प्रस्थान के लिए मुझे आने का मौका मिला है और ये मैं खुद को भाग्यवान समझता हूँ और इसलिए मैं संत ज्ञानेश्वर माऊली से और विठुराया से नम्र प्रार्थना करता हूँ कि हमारा बलि राजा किसान संकट मुक्त हो जाए, उसके ऊपर के सभी संकट दूर हो जाए, अच्छी बारिश हो जाए और राज्य में सभी जनता को सुख समाधान आनंद उनके जीवन में आ जाए, यही मेरी प्रार्थना.
भाई, इंद्रायणी को लेकर क्या कहेंगे?
इंद्रायणी इंद्रायणी नदी का प्रदूषण मुक्त करना ये सरकार का काम है और उस पर काम शुरू हुआ है. नगर विकास विभाग ने आठ सौ करोड़ रुपया उसके लिए प्रावधान किया है और निश्चित रूप से उसका काम जल्दी शुरू हो जाएगा, इंद्रायणी प्रदूषण मुक्त हो जाएगी.
वीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव, जत आउटलेट, जत सांगली रोड जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.